फुगे वगैरे फुगवून ठेवलेत. आता डेकोरेशनचं काम चालू आहे. ह्या साईडला पुऱ्या लाटायला लागलेत आणि इथं मम्मी पुऱ्या भाजायला लागली. इथं डेकोरेशन करणार आहे. इथं दिव्य पुऱ्या लाटायला लागली.
त्रिशाचा बर्थडे तर बघा मस्तपैकी तिथं त्रिशा नाव वगैरे टाकलंय आणि बलून आपल्या घरातच आपण हे सगळं तयार केलंय.
म्हणजे इथे एक कमान येणार,
मी म्हणून तर तुला म्हणत होतो जेवढं होईल तेवढं करू लाग आणि डायरेक्ट वापरून ही करू कामान.
इकडे पुऱ्यांचं पण चाललंय, ताई पुऱ्या तळतात आहेत.
पण आतमध्ये एवढं लांब होणार नाही.
नाही होती ह्याला करतो की बरोबर.
ए काच लागन माग.
ते उघडा आहे का त्यात टाकलं असतं नेऊन.
तिकडं लय घाण असणार.
नाही एवढं असं ठेवलं असतं रे तिथं नेऊन.
होय, इथं ठेवू की मग
लेकरं नाही तिनं फोडणार यातला फुग.
मध्ये पण भरपूर असं फुगे फुगवून ठेवलेले आहेत, कारण आपल्याला सगळे फुगे घरामध्ये लावायचे आहेत. आता इथं मस्तपैकी फुगे वगैरे फुगवतात आहेत.
आम्ही फुगे फुगवतोय.
आज त्रिशा पप्पांना भरपूर काम लावले हे बघा.
अजून एक पॅकेट आहे, हे काय तिथं आहे.
मग तिथं आणखीन एक पॅकेट आहे,
आतापर्यंत 3 पॅकेट फोडले.
पण काल सॉरी एक फुगा माझ्या मी नाही फोडला, तो डायरेक्ट फुटलाय.
अरे माईने फोडलाय. जेवण वगैरे घेतलंय. तिथं गुलाबजामुन आहे, इथं मसाले राईस आहे आणि ह्याच्यामध्ये पनीरची भाजी आणि इथं केक आहे. केक वगैरे घेतलाय. आता फक्त घरी जायचंय. आता घरी जायचंय. माणसांची यायची सुरुवात झाली आणि थोडंफार डेकोरेशन अजून बाकी आहे. अजून एक 10-15 मिनटं लागतील मुलीसाठी. म्हणजे एक वर्षासाठी ते बांगड्या वगैरे भेटल्या नाहीत तिकडं हडपसरच्या भाजी मंडईमध्ये. आम्ही सकाळी खूप हिंडून आलो. मग आता इथं कोंढव्यामध्ये आलोय. जाता जाता इकडनं जाणार होतं म्हणून म्हणलं की बांगड्या वगैरे घेऊन जाईल. मग इथे एक 10-15 मिनटं थांबलं की आम्ही निघणार आहे.
हे बघा त्रिशा छान अशी तयार झाली आहे. लिपस्टिक गजरा वगैरे लावला आणि छान अशी फ्रॉक पण घातली आहे तिकडे. आणि काकूंनी तिच्यासाठी पैंजण आणले ते. ताई तुम्हीच घाला ना ते. हो छान अशा पट्ट्या पण आणलेल्या आहेत. खूप जण आलेले आहेत बर्थडेसाठी. तर हा आहे आपला केक त्रिशाचा. तर आता हा रेडी करून आणला नव्हता, त्याच्यामुळे घरी करतात आहेत.
साखर चारल्यावर
तर मोबाईल मार तुझ्याकडे.
नाही नाही.
अॅनिव्हर्सरीला तुला गिफ्ट
त्या बंटाच्या आता
बरं.
आणि मग नंतर ना आपण हे चालायचं आणि घ्यायचं आणि हे RCB.
ठेवू का?
घे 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 घे.
कारण मी पैसा, कारण मी शिवम.
ए, पोरा.
अगं हे करणार आहे नाही, आमच्या इकडे लय गार हवा लागते बाई तिकडनं. सगळं उलट आहे आमच्या इकडनं.
खिडक्या बंद असतील.
बंद असलं तरी येते हवा.
लयच गार काय यांना बाई, असं गार आहे की लय. नाही ग बाळाला माझ्या, म्हणजे माझ्या हरणाला. माझं एवढंच म्हातारा होऊ द्या. ए, तिथंच बसा. हा हा, कुणाचं? ए ए, बर्थडे बॉय कोण आहे? बर्थडे बॉय कोण आहे?
ए माग सर.
गोल्यांना.
काय नाही, सगळी चमकी झाली.
मग अख्खे अख्खे झालं, आता नाही निघायची ती, सगळं हे करावं लागेल.
खायच्या टायमाला ही करते.
बरं राहू दे, चला.
फुकले का मेणबत्ती त्यांनी?
फक्त हात लाव हा. ए माई, हात लाव, हात लाव.
काय चमक्या.
थांबा, थांबा, थांबा.
ए, काव दे.
तर फायनली आपला बर्थडे वगैरे झालेला आहे. फक्त शेवटच्या आपल्या सायलीताईच राहिल्या होत्या जेवायच्या. तर सायलीताई तुम्हाला काहीतरी
सायली ताई भरपूर हाणलंय सायली ताईने.
काहीतरी सांगणार आहे, ऐका.
म्हणूनच सायलीताईला मुद्दाम शेवट ठेवलंय जेवायला.
सायली ताईने भरपूर हाणलेलं आहे.
तो पण हा कंजूसगिरीचा कळस, एकच गुलाबजाम, त्याच्यावर हा चमचाभर पाक.
आणि त्याच्यात सॉरी, त्याच्यात संध्याताई उतरलेली आहे की एकच दोनच दिलेले आहे की एकच.
हा, दोनच हे.
एकच का दोनच का दिले? अजून टाकायचं ना.
आणखीन देऊ का?
ते पण अशी उचली गिरी त्याच्यात. मी काय खायचं?
नाही हो, खा खातायत, त्यांना गुलाबजाम आवडतात हो.
हा का?
हा.
मला नाही आवडत का?
नाही, तुम्हाला पण आवडतात.
ते डब्यामध्ये पण आहे ना.
नवीन स्वेटर पुरीचा. धर हे तू खा.
ह्याच्यात आहे. नाही
बघा,
अगं धर.
ह्याच्यात आहे.
सायल्या ताईंनी भरपूर
नाही.
धर ग.
आणलेलं आहे खायला.
बर, हा माझ्या राहिलेल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी.
तर ताई म्हणतात ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला नाही हा असं म्हणतात ते.
शेअर करा जास्तीत जास्त. एंड केला तर बरोबर.